सुरुवातीला तर ना प्रकरण दाबण्याचा प्रचंड प्रयत्न झाला, पण परवा म्हणजे मंगळवारी सोशल मीडियावरती या बातमीची चर्चा व्हायला सुरुवात झाली. सुरुवातीला तीनही कला केंद्रांच्या मालकांनी जे कलाकेंद्र चौफुल्याला आहे त्यांनी असा कुठलाही प्रकार घडला नसल्याचं सांगितलं. मात्र त्यानंतर जशी जशी ही चर्चा वाढायला लागली आणि नावं समोर यायला लागले तसं अखेर पोलिसांना ॲक्टिव्ह व्हावं लागलं. त्यांनी या तीनही ठिकाणचे C C T V footage जप्त केले आणि त्यानंतर न्यू अंबिका कला केंद्रामध्ये गोळीबार झाल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी कलाकेंद्राचे मालक असलेल्या अशोक जाधव यांच्यासह सहा महिलांना ताब्यात घेतलं आणि तिथूनच हे प्रकरण फिरलं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. दौंडमधल्या चौफुलामध्ये खरं तर हे न्यू अंबिका कला केंद्र आहे आणि आता या प्रकरणी बाळासाहेब मांडेकर जे आमदार शंकर मांडेकरांचे बंधू आहेत ते, त्यांच्यासह गणपत जाधव, चंद्रकांत मारणे आणि अजून एक अनोळखी अशा चार व्यक्तींवरती गुन्हा दाखल झाला आहे. यातला एक आरोपी चंद्रकांत मारणे अजूनही फरार आहे. उरलेल्या तिघांना अटक झालेली आहे. आता अटक झालेल्या तिघांची ओळख परेड होणार आहे कला केंद्रामधल्या नृत्यांगना आणि अन्य उपस्थितांसमोर. मांडेकरांचे भाऊ यात अडकल्यामुळे आता खरं तर मांडेकरांना सुद्धा माध्यमांसमोर येऊन बोलावं लागले. या प्रकरणामधली अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे पोलिसांनी अद्यापही यात कोणी जखमी आहे की नाही, नेमक्या किती गोळ्या चालवल्या गेल्या, कोणी गोळीबार केला, याचं कारण काय अशी कोणतीही माहिती दिली नाही. आरोपींच्या बाबत सुद्धा माहिती देण्यास टाळाटाळ करत असल्याचं दिसून आलंय. मिळालेल्या माहितीनुसार कैलास उर्फ बाळासाहेब हिरामण मांडेकर याने नाचताना बंदूक काढून हवेत गोळीबार केला. पोलिसांकडून हे प्रकरण फारसं समोर आणलं जात नव्हतं, पण जसं जसं सोशल मीडियावर चर्चा व्हायला लागली तसं तसं त्यांना सुद्धा सूत्र हलवावे लागले. पत्रकार परिषदेमध्ये गोळीबार घडला नसल्याचा प्रकार स्पष्ट करण्यात आला, मात्र प्रत्यक्षामध्ये जेव्हा तपासणी केली तेव्हा गोळीबार झाल्याचं समोर आलं. अखेर न्यू अंबिका कला केंद्राचे व्यवस्थापक असलेले बाबासाहेब अंधारे यांनी याबाबत यवत पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. आता वाद नेमका कशावरून झाला हे कारण सुद्धा अस्पष्ट आहे. अंबिका कला केंद्रामध्ये सोमवारी रात्री साडे दहाच्या वाजण्यास रुईकरांची पार्टी होती, मात्र त्याचवेळी संशयित आरोपी यांनी सुद्धा त्या ठिकाणी पार्टी लावण्याचा आग्रह धरला आणि त्यातून गोळीबार झाल्याची चर्चा आहे. आणि जेव्हा आमदारांच्या भावाचा समावेश असल्याचं समोर आलं त्यानंतर मात्र दबाव वाढल्याचं सांगितलं गेलं. पोलिसांनी तीनही कला केंद्रांचे सीसीटीव्ही चेक केले आणि त्यानंतर हा सगळा प्रकार जो आहे तो समोर आला. चौफुल्यातलं अंबिका कला केंद्र हे प्रचंड नावाजलेलं आहे. अनेक वर्षांपासून तिथे कला केंद्र आहे. त्यांचे बंधू असलेले अशोक जाधव या कला केंद्राचे मालक होते. यापूर्वी सुद्धा या कला केंद्रामध्ये काही आक्षेपार्ह घटना आणि गोळीबार घडल्याचं समोर आलेलं होतं. त्यामुळे पुन्हा एकदा हे कला केंद्र जे आहे ते चर्चेमध्ये आले. या सगळ्या प्रकरणामध्ये आज आमदार shankar mandekar यांनी समोर येऊन माध्यमांशी बातचीत केली. माझा भाऊ असेल आणि तो जर काही चुकीचा वागला असेल तर शिक्षा व्हायला हवी असं ते म्हणाले, पण त्यासोबतच माझा भाऊ हा वारकरी आहे वगैरे सुद्धा ते बोलले.